सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर औद्योगिक वसाहतीतील सद्गुरुनगर परिसरातील कॅनल रोड येथे घरावर निलगिरीचं झाड कोसळलं. मंगळवारी रात्री 12 वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घराचं मोठं नुकसान झालेलं आहे. तसेच निलगिरीचं झाड कोसळल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मंगळवारी रात्री 29 जुलै रोजी 12 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आणि त्यावेळेपासून या परिसरातील वीज पुरवठा संपूर्णपणे खंडित झालेला आहे. 36 तास आज उलटून गेलेले असले तरी देखील अद्यापपर्यंत वीज पुरवठा सुरळीत झालेला नाही. भाऊसाहेब शिंदे यांच्या घराजवळ असलेले निलगिरीचे मोठे झाड कोसळले. सुदैवानं यात जीवितहानी झाली नसली तरी घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ही घटना घडल्यानंतर परिसरातील नागरिकांनी तात्काळ माजी सभागृह नेते आणि मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील यांच्याशी संपर्क साधला. पाटील यांनी रात्रीच महापालिकेचा उद्यान विभाग, अग्निशामक दल तसेच महावितरण अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. दरम्यान यानंतर घटनास्थळी अग्निशमन दल, महावितरणचे अधिकारी दाखल झालेले असून अग्निशमन दलाच्या जवानांकडून पडलेले हे भव्य झाड हटवण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. तसंच महावितरणाच्या अधिकाऱ्यांकडून देखील खंडित झालेला वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. आज 36 तास उलटून गेलेले असले तरी देखील वीज पुरवठा सुरळीत झालेला नसल्यानं नागरिकांना मोठ्या मनस्तापाला सामोरं जावं लागत आहे. दरम्यान यापूर्वी स्थानिक नागरिकांनी महानगरपालिकेकडे अनेकदा या झाडांची तक्रार केलेली होती. नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालेला असताना देखील तक्रार करून देखील झाडांची छाटणी न झाल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. भविष्यात मोठी जीवितहानी होऊ शकते. नाशिक महानगरपालिका दुर्घटनेची वाट बघत आहे का, असा संतप्त सवाल देखील स्थानिक नागरिक उपस्थित करत आहे. Sayali Lavate, Nashik news, Nashik.